नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखाद्या वेब सिरीजलाही लाजवेल असं प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी घडलंय आणि या प्रकरणातील जो खुनी आहे, जो हत्यारा आहे, ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे, असा सुदर्शन घुले याची जर का हिस्ट्री बघितली तर डोकं चक्रावून जातं. घरी 18 विश्व दारिद्र्य, 4-2 एकर शेती, मात्र ती देखील पडीक. त्यामुळं या पठ्ठ्यानं कधी शेतीकडे लक्षच दिलं नाही. 4-5 पत्र्यांचं घर, घरी आई, आणि त्यामुळं 7वीपर्यंत शिकलेल्या या सुदर्शन घुलेनं जी वाट निवडली ती वाट ही वास्तवमधल्या संजय दत्त याच्या कॅरेक्टरसारखीच गुन्हेगारी विश्वाची होती आणि त्याचा शेवट देखील आता तसाच होतो की काय अशी परिस्थिती आज तरी दिसून येते आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जो प्रमुख आरोपी म्हणून फरार होता त्या सुदर्शन घुलेला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला केज न्यायालयासमोर हजर केला असता 14 दिवसांची पोलीस कोठडी देखील भेटलेली आहे. मात्र या सुदर्शन घुले जो 7वीपर्यंतच शिकलेला आहे तो गुन्हेगारी विश्वाकडं कसा वळला किंवा त्याला कोणी प्रवृत्त केलं याची कहाणी देखील जबरदस्त इंटरेस्टिंग अशी आहे. सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील टाकळी या गावचा रहिवासी. टाकळीमध्ये त्याच्या वडिलांच्या नावावर 4-2 एकर शेती, मात्र शेतीत फार काही पिकत नाही आणि वडील नसल्यामुळं आईचा सांभाळ करायचा तर काय करायचं म्हणून हा सुदर्शन केजमध्ये छोटी मोठी कामं करू लागला. ही कामं करत असताना त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की मनगटाच्या जोरावर किंवा दादागिरीच्या जोरावर आपण पैसाही कमवू शकतो आणि आपली दहशत निर्माण झाली तर आपल्याला कुणी काहीही वाकडं करू शकणार नाही. मात्र यासाठी त्याला एका गॉडफादरची आवश्यकता होती आणि तो गॉडफादर विष्णू चाटेच्या माध्यमातून वाल्मिक कराडांपर्यंत त्याला भेटला. वाल्मिक कराड हा यातला आका. या सगळ्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले याच्यावर गेल्या 10 वर्षात केज पोलीस स्टेशन सहित पुणे असेल किंवा इतर ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये देखील एक्स्टॉर्शन किंवा प्रोटेक्शन मनीसाठी खंडणी मागणे, मुकादमांना मारहाण करणे किंवा ऊसतोड कामगारांचं अपहरण करणे, जमिनी बळकावणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. 307चे देखील या सुदर्शनवर अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र गॉडफादर असलेला विष्णू चाटे किंवा वाल्मिक कराड यांच्या पाठबळावर सुदर्शनची हिंमत एवढी वाढली की त्याने सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची निर्घृण अशी हत्या केली.
म्हणजे केज परिसरामध्ये किंवा अंबाजोगाई परिसरामध्ये कुणाची जर का जमीन बळकवायची असेल, कुणाच्या जमिनीवर अतिक्रमण करायचं असेल, एखाद्याचं शेत ताब्यात घ्यायचं असेल किंवा कुणाला जर का मारहाण करायची असेल, एखादा ऊसतोड कामगार हा कारखान्याचे पैसे घेऊन किंवा मुकादमाचे पैसे घेऊन जर का ऊस तोडणीसाठी नकार देत असेल तर अशा सर्वांना नीट करायला सगळे लोक सुदर्शनकडे धाव घ्यायचे. सुदर्शनने त्याच माध्यमातून सुधीर सांगळे असेल, प्रदीप घुले असेल किंवा आंधळेसारखे लोक असतील, ही आपली एक टोळी जमा केली होती आणि या टोळीचं काम होतं ते मुकादम म्हणून लोकांमध्ये हिंडायचं फिरायचं, आपला दबदबा निर्माण करायचा आणि दहशतीच्या माध्यमातून पैसे कमवायचे. म्हणजे ज्याच्या घरावरचे पत्रे देखील तो दुरुस्त करू शकला नाही किंवा नवीन घर बांधू शकला नाही, त्या सुदर्शनला फिरायला काळी स्कॉर्पिओ होती आणि ह्याला आशीर्वाद होता तो गॉडफादर असलेल्या वाल्मिक कराड या व्यक्तीचा. गेल्या काही वर्षामध्ये सुदर्शनचा जो काही गुन्हेगारीचा आलेख आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत गेला की त्याची दहशत या पट्ट्यामध्ये, या पंचकृषीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसू लागली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर राजेश पाटील सारखे PSI असतील किंवा इतरही ठाणे अंमलदारापासून ते PI पर्यंतचे सगळे अधिकारी हे उठून खुर्ची देतात, सन्मानानं बोलवतात. अनेक सेटलमेंटच्या मॅटरमध्ये सुदर्शनला सन्मान देऊन त्याच्या शब्दाखातर सेटलमेंट केली जाते हे सुदर्शनच्या लक्षात आलं होतं. आणि त्यामुळंच आपला हा एक्स्टॉर्शनचा धंदा किंवा आपला हा दादागिरीचा, दहशतीचा धंदा हा आपल्याला निश्चितपणे नेत्याच्या जवळ नेऊ शकतो आणि त्या माध्यमातून आपण राजकारणात प्रवेश करून यशस्वी होऊ शकतो, अशी स्वप्न देखील सुदर्शनला पडत होती. आणि त्यामुळंच 7वी पास असलेल्या या सुदर्शननं नेत्यासोबत उठबैस सुरू केली. परळी असेल, अंबाजोगाई असेल, केज असेल, या पट्ट्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून त्याने बऱ्यापैकी आपलं एक साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याला सहकार्य होतं ते राष्ट्रवादीचे निलंबित करण्यात आलेले तालुका अध्यक्ष आणि सध्या अटकेत असलेले विष्णू चाटे या व्यक्तीचं. विष्णू चाटे आणि त्याच्या सगळ्या लोकांनी या भागामध्ये लोकांना त्रास देण्याचाच उद्योग केलेला आहे, हे आता लोक हळूहळू बोलू लागलेले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या काही घटना घडामोडी घडलेल्या आहेत, जवळपास 20 ते 25 दिवस सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, आंधळे हे सगळे फरार होते. त्यांना कुणी प्रोटेक्शन दिलं किंवा त्यांना कोणी सहारा दिला, या सगळ्या गोष्टी पोलीस तपासात उघड होणारच आहेत. मात्र सुदर्शन घुले या व्यक्तीबद्दल जी जी माहिती समोर येते आहे किंवा पोलीस तपासात उघड होते आहे ती अत्यंत धक्कादायक अशीच आहे. म्हणजे एक सर्वसामान्य घरातलं पोरग, ज्याचं शिक्षण देखील जास्त झालेलं नाही, ज्याला वडिलांचं छत्र देखील नाही, असं असतानाही ते पोरग कडक कपडे घालून हिंडतं. सोशल मीडियावर ते वाल्मिक कराड यांचा फॉलोअर म्हणून लोकांमध्ये दहशत निर्माण करतो. कुठलेही अवैध धंदे असतील, अगदी प्राप्त सूत्रांची जी माहिती आहे त्यानुसार हा घुले हा चंदन चोरीच्या किंवा चंदन तस्करीच्या रॅकेटमध्ये देखील सहभागी होता, असं देखील आता पुढे येऊ लागलेलं आहे. एकूणच काय, जे जे अवैध धंदे असतील, मग तो मटक्याचा असेल, तो गुटक्याचा असेल, चंदनाचा असेल किंवा एक्स्टॉर्शनचा असेल अथवा जमिनी बळकावण्याचा असेल, प्रत्येक केसमध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी या सुदर्शनची लुडबुड असायची, त्याचा सहभाग असायचा. आणि त्यामुळंच प्रत्येक ठिकाणी पोलिसांचं आपल्यावर वरदहस्त आहे किंवा राजकीय वरदहस्त आहे हे लक्षात आल्यामुळं या पठ्ठ्यानं अक्षरशः मर्डरपर्यंत हिंमत दाखवली आणि संतोष देशमुख सारख्या एका प्रामाणिक आणि सचोटीनं काम करणाऱ्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या केली. आता या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले, न्यायालयाने त्यांना 14 दिवसांची कोठडी दिली. मात्र या सगळ्याचा जो काही खुलासा आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं आपलं एक गुन्हेगारी विश्वामध्ये नाव केलं, गुन्हेगारी जगतामध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला, त्या पाठीमागे आणखी काय काय भानगडी आहेत, त्याचे कुठं कुठं कुटाणे आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं कोणाकोणाला त्रास दिलेला आहे, त्याच्यावरचे आजपर्यंतचे गुन्हे किती आहेत, याची देखील सखोल चौकशी आता CID आणि SIT मार्फत केली जाणार आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये कुठलीही इंडस्ट्री नसताना हे जे सुदर्शन सारखे तरुण हे मोठे होत आहेत, गाड्या घोड्या घेऊन फिरतायत, कडक कपडे घालून हिंडतायत आणि ज्यांच्या एका फोनवर 2-2 कोटी रुपयासारखी खंडणी दिली जाते, त्यांच्या पाठीमागे नेमका कोणाचा वरदहस्त आहे हे देखील आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळं राजकीय गुन्हेगारीकरण जे होत आहे त्याबद्दल देखील निश्चितपणे चर्चा होणं गरजेचं आहे आणि या राजकीय गुंडगिरीला किंवा राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाला कुठंतरी आळा बसण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यातले त्यात बीड जिल्ह्यामध्ये जी पॉलिटिकल इंडस्ट्री उभा राहिलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून सुदर्शन सारखे जे कोणी चोर, लुटेरे आणि मर्डरर उभा राहत आहेत, त्यांची एक दहशत निर्माण होते आहे. यांच्या वेळेच नांग्या ठेचणं गरजेचं आहे, अन्यथा असे अनेक सुदर्शन गावागावामध्ये उजळ माथ्यानं फिरतील आणि सर्वसामान्य बीडकरांना मात्र बीड सोडून जाण्याची वेळ येईल. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.